नमस्कार, vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेली आहे Fish Curry. तुम्ही बघू शकता, खूप छान अशी Fish Curry आपली तयार झालेली आहे. fish fry करून आपण Fish Curry केलेली आहे, त्यामुळे हे पीस तुम्ही फ्राय करून तसे पण खाऊ शकता आणि भाजीमध्ये सुद्धा खाऊ शकता. एक वेळेस अशा प्रकारे Fish Curry तुम्ही करून बघा, सर्वांना खूप आवडेल. अशी recipe करण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. करणार आहोत Fish Curry. त्यासाठी अडीचशे ग्रॅम katla fish आणलेली आहे. तर हे आपण याच्यामध्ये आपण तिखट, मीठ, हळद आणि लिंबू टाकून अर्धा घंटा मॅरिनेशनसाठी ठेवली होती. आता वाटण्यासाठी आपल्याला एक टमाटा घेतला चिरलेला, एक कांदा घेतला चिरलेला, हिरव्या मिरच्या, अद्रक लसूण, कोथिंबीर आणि भाजी टाकण्यासाठी कस्तुरी मेथी, सुके मसाल्यामध्ये धनिया पावडर, लाल तिखट, हळद, काश्मीरी लाल मिर्च, गरम मसाला, मीठ आणि मेथी दाणे लागणार आहे. Fish fry करण्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये मेथी टाक दाणे टाकणार आहे अर्धा चमचा, त्यामुळे Fish छान लागते मेथी दाण्यामुळे. आता आपण याच्यामध्ये फिशचे पीसेस टाकूया. आता हे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. एका साईडने Fish झालेली आहे, आता दुसऱ्या साईडने आपण पलटून घेऊया. Fish आपली चांगल्या प्रकारे फ्राय झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. आता उरलेले पीसेस पण आपण अशा प्रकारे फ्राय करून घेऊया. Fish fry होईपर्यंत आपण भाजीसाठी वाटण काढून घेऊ. त्यासाठी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरलेला कांदा, एक चिरलेला टोमॅटो, हिरवी मिरची, अद्रक लसूण, थोडीशी कोथिंबीर टाकून आता आपण हे वाटण छान मिक्सरमधून काढून घेऊ. वाटण छान आता मिक्सरमधून आपण बारीक वाटून घेतलेलं आहे. Fish पण आपली आता फ्राय झालेली आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता याच तेलामध्ये आपण जे मिक्सरमधून वाटण केलं तर बारीक ते टाकूया.
छान तेलामध्ये आता वाटण हे परतून घ्यायचं आहे. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण कोरडे मसाले टाकूया. कोरडे मसाल्यामध्ये मी एक चमचा धनिया पावडर, एक चमचा लाल मिरची, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद घेतली आहे. आता हे कोरडे मसाले आपण याच्यामध्ये टाकूया आणि मिक्स छान मिक्स करून घ्या. मसाले पण छान आपल्याला ग्रेव्हीमध्ये होऊ द्यायचे आहे. मसाल्याला छान तर्री आलेली आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. तुम्हाला हवे तेवढे पाणी याच्यामध्ये भाजीमध्ये टाका. आता यामध्ये आपण कस्तुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. मीठ आता फिशमध्ये पण आपण टाकले होते म्हणून आपण थोडं कमीच मीठ टाकणार आहोत. आणि याला छान अशी आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपण Fish टाकूया. भाजीला छान आपल्या उकळी आलेली आहे. आता हे जे Fish आहे Fish आपण टाकूया. आता हे छान Fish असे मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून आता आपल्याला दोन मिनिटं भाजी होऊ द्यायची आहे. Fish fry केल्यामुळे Fish होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे दोनच मिनिटं आपल्याला भाजी आता होऊ द्यायची आहे झाकण ठेवून. छान अशी आपली Fish Curry तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता भाजीला पण छान कलर आले आलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.